ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभातेमुळेच आमची लेकरं बनली डॉक्टर आणि वकील. पौर्णिमाताईच आमच्या खऱ्या शिल्पकार, बचत गटाच्या महिला झाल्या भाऊक. श्री संत रविदास महाराज जयंतीनिमित्त स्थानिक नगर परिषद सांस्कृतिक भवन परिसरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त पुस्तके, वस्तू, पंचधातूच्या मूर्त्या, खाद्यपदार्थांचे या परिसरात विविध स्टॉल उभारण्यात आले. त्यात सोन चिरैया शहर उपजीविका केंद्र वणी व तसेच क्रांतिज्योती शहर स्तर संघ CLF वणीद्वारा ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांच्या मार्गदर्शनात बचत गटाच्या महिलांनी विविध खाद्यपदार्थांचे व तसेच त्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू विक्री स्टॉल हा कौतुकाचा विषय ठरला. तसेच या महिला शक्ती एकतेला लोकांनी भरभरून प्रतिसाद देत त्यांनी बनवलेल्या खाद्यपदार्थांची मोठ्या प्रमाणावर विक्री झाली. त्यातून चांगली कमाई झाली. या पडद्यामागच्या रणरागिणी व या उपक्रमाच्या शिल्पकार ॲडव्होकेट पौर्णिमाताईंचे जनतेने भरभरून कौतुक केले व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. श्री संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त 14 फेब्रुवारी शुक्रवारला संत रविदास महाराज प्रबोधन केंद्र व संत रविदास चर्मकार सुधार मंडळ यांच्या वतीने शाहू फुले आंबेडकर विचारवंत तसेच उत्कृष्ट वक्ता सुषमाताई अंधारे यांचे जाहीर प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ हजारोंच्या वर नागरिकांनी घेतलाय. कार्यक्रमाच्या उपस्थितीत नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी, त्यांची भूक व तहानेवर नियंत्रण मिळवण्यासाठी ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांचा फौजफाटा त्या परिसरात कामी पडला. त्यातूनच या महिलांना हाताला काम प्राप्त झाले. या खाद्यपदार्थ स्टॉलवर नागरिकांनी तुफान गर्दी केली व चवदार कुरकुरीत असे खाद्यपदार्थांचा जनतेने आस्वाद घेतला. या कार्यक्रमात शेवटपर्यंत प्रेक्षक वर्ग टिकून राहिला. ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांच्या संकल्पनेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी आयोजित कार्यक्रमात महिला बचत गट सहभागी होतात व जनतेला काहीतरी चांगलं मिळावं हीच धडपड नेहमी पौर्णिमाताईंची असते व जनता ही बचत गटांच्या महिलांनी तयार केलेले पदार्थ असो व वस्तू नेहमीच पसंत करतात व भरभरून दादही देतात. दिवाळी असो वा इतर कार्यक्रम किंवा सण, लोक आवडीने ते विकत घेतात. महिलांच्या अडीअडचणीत जेव्हा पौर्णिमाताई धावून जाते, त्यांना सक्षम बनविते, त्यांची चणचण भागविते, त्यांच्या लेकरांचं भविष्य घडविते. पौर्णिमाताईंची महानता जेव्हा महिलांच्या मुखात उत्स्फूर्ते तेव्हा मात्र त्या महिलांना अश्रू अनावर झाल्याशिवाय राहत नाही. बघूयात नेमकं पौर्णिमाताई यांचं काय आहे योगदान स्त्री शक्तीकरिता या वृत्तात.
संत रविदास महाराज जयंती निमित्त आज वणीमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि या कार्यक्रमामध्ये सोनचिरिया केंद्र अंतर्गत इथे विविध खाद्यपदार्थांचं स्टॉल लावण्यात आलेला आहे आणि बचत गटांच्या महिला यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन आर्थिक उन्नती करण्यासाठी येथे आपल्याला स्टॉलवरती कार्यरत असताना आपल्याला दिसते आहे. आणि सर्वप्रथम या स्टॉलच्या निर्मितीसाठी ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांचा पुढाकार आणि यांच्या मार्गदर्शनाखालील या बचत गटांचा महिला इथे राबताना आपल्याला दिसते. तर सर्वप्रथम ताई, तुमचा परिचय, तुमचं नाव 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 सांगा नाव.
माझं नाव आहे शारदा भानुदास दोरखंडे आणि मी प्रियदर्शनी LFची CRP आहे, वार्ड नंबर पंचशील नगर आणि आम्ही बचत गटाचं अध्यक्ष पण आहे मी भोजाजी महिला बचत गटाचे आणि आमचे मार्गदर्शन ॲडव्होकेट पौर्णिमा मॅडम हे आम्हाला मार्गदर्शन करतात.
फक्त आपण संत रविदास महाराज जयंती निमित्तच आपण इथं एकत्रित झाले आहे की याच्या अगोदर कोणत्या कोणत्या कार्यक्रमामध्ये?
प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही उपस्थित राहून आमच्या बचत गट महिलांना याची स्टॉल लावून बगर व्यवस्थित आणि खूप काय म्हणू.
फक्त संत रविदास महाराज जयंती निमित्तच फक्त ह्या बचत गटाच्या महिला एकत्र येत नाही नसून विविध कार्यक्रमासाठी त्या पुढाकार घेत असतात. सर्वप्रथम ताई, आपला परिचय.
माझं नाव सौ वनिता विलास खंडाळकर आहे आणि मी क्रांतिज्योती शहर स्तर संघाची अध्यक्ष आहे. आणि क्रांतिज्योती शहर संघ अंतर्गत आमचे जे CLC centre आहे, म्हणजे सिटी मिशन लाईव्हलीहूड सेंटर, तिथे आम्ही या बचत गटाच्या माध्यमातून ज्या बाया गृहोद्योग करतात ते पूर्ण प्रोडक्ट आम्ही आमच्या CLC सेंटरमध्ये ठेवतो. आणि असा चान्स मिळाला आम्हाला कुठं कोणत्या जयंतीनिमित्त, आता हे कर्मवीर रविदास महाराजांची जयंतीनिमित्त आम्हाला मागच्या वर्षीपासून चान्स मिळत आहेत. आम्ही ते छान फूड स्टॉल लावत आहोत आणि याचं मार्गदर्शन आमच्या मॅडम ॲडव्होकेट पौर्णिमा शिरभाते मॅडम करतात.
किती वर्ष झाले तुम्ही अशा पद्धतीच्या उपक्रमामध्ये सहभाग घेतात?
2023-22पासून.
ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते सोबत आपली ओळख कधी झाली?
2018पासून.
2018मध्ये ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते, 2018मध्ये ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते ह्या महिलांना त्यांच्या संपर्कात आल्या आणि महिलांनी उत्तुंग भरारी घेतली आणि आर्थिक स्तर उंचवण्यासाठी ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांचं खूप मोठं मोलाचं योगदान असल्याचं काही महिला भगिनींनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत सुंदरसे पदार्थ करताना आपल्यासोबत काही महिला आहे. तर ताई, सर्वप्रथम सुंदर अशा पद्धतीचा आपण पाककला इथे सादर करत आहे आणि किती लोकांनी इथं प्रतिसाद दिला?
पुष्कळ लोकांनी प्रतिसाद दिला.
तरी एका दिवसाची कमाई काय असते?
2500, 3000.
2500 आणि 3000. काय काय आपल्याकडे पदार्थ तयार होतात?
ब्रेड पकोडा, आलू भजे, साबुदाणा वडा, अजून वरण कन्या, भाकरी, झुणका भाकर, इडली सांबार, मेंदूवडा.
आपल्याकडे काय आहे?
माझ्याकडे पाणीपुरी आणि बोरं होते.
हो काय, म्हणजे ना ते स्वतः तुम्ही तयार केले आहे का?
हो, मी स्वतःच तयार केलेले आहे.
कसा वाटते प्रतिसाद?
खूप छान.
ॲडव्होकेट पौर्णिमा शिरभातेचं नाव आवर्जून महिला आपल्या सक्षमीकरणासाठी, आपल्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी मोठ्या आदराने घेतात. काय वाटते तुम्हाला ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभातेचं कार्य?
आज जे इथे आम्ही स्टॉल लावले किंवा आता आम्ही इथे आहोत ते ॲडव्होकेट पौर्णिमा शिरभाते मॅडममुळेच आहो आणि जिथे जिथे स्टॉल लावायची जशी वेळ येते तशी प्रत्येक वेळेस आमच्या मॅडम आमच्या पाठीशी असतात.
फक्त या स्टॉलच्या व्यतिरिक्त आणखी पुन्हा काय काय उपक्रम असते?
आमचे पुष्कळसे उपक्रम आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी नवरात्रामध्ये असे वर्षामधून आम्ही 7 ते 8 ठिकाणी असे स्टॉल वगैरे लावतो. आमचे गृहउद्योग पण आहे आणि होममेड वस्तू म्हणजे जसे हाताने बनवलेल्या वस्तू पण आम्ही विकतो.
जेव्हा तुम्ही आपलं चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त आर्थिक उन्नतीसाठी जेव्हा ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभातेच्या पावलावर पाऊल टाकतात, तर तुमच्या कुटुंबातले लोक तुमच्याकडे कसे बघतात?
आम्ही पहिले साधारणच महिला होतो, पण आता आम्ही जसे स्टॉल वगैरे लावायला लागलो, जसे आम्ही उन्नती करायला लागलो ॲडव्होकेट पौर्णिमा मॅडममुळे, तसे आमच्या घरच्या लोकांचा आम्हाला खूप छान प्रतिसाद आहे.
ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांचं कार्य खूप मोठं आहे. फक्त पाककलेसाठीच नसून विविध क्षेत्रामध्ये त्यांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जाते. महिला सक्षमीकरणासाठी विविध जनजागृतीचे कार्यक्रम असो की महिलांना साध्या सुध्या ज्या टीव्हीवरती आपण अभिनेत्री, मोठे मोठे सिनेस्टार आपण टीव्हीवर सिरियलमध्ये बघतो, त्यांच्यासोबतही भेट घडवण्याचा योग पौर्णिमाताई शिरभाते यांनी आपल्या परिसरातील महिलांसाठी केलेला आहे आणि त्यांच्याकडून खरंच शिकण्यासारखं आहे. आणि महिलांनी कशा पद्धतीने उत्तुंग भरारी घ्यावी त्यांनी महिलांना चांगल्या पद्धतीने आपल्या मार्गदर्शनातून, आपल्या योगदानातून, आपल्या कर्तृत्वातून करून दाखवलेला आहे. आणखी पुन्हा काही महिला भगिनी आहे ज्या विविध पाककलेसोबत आपल्यासोबत जुळणार आहे. तर सर्वप्रथम तुमचं नाव?
माझं नाव तृप्ती किशोर माळीकर. मी श्री गणेश बचत गटातली अध्यक्ष आहे आणि मी स्त्री शक्ती हस्तस्तराची सचिव आहे.
इथे किती महिला गटांनी सहभाग दर्शवला?
आणि भरपूर गटाने सहभाग हे केला आहे आणि त्यांनी कसं असं पाळी पाळीने सकाळच्या त्या आणि संध्याकाळच्या अशा पाळी पाळी.
फक्त रोजगाराव्यतिरिक्त अदर जे काही आहे स्पर्धा, काही कला कौशल्य आहे, काही शिवणकला आहे, फक्त पाककलेपुरतंच मर्यादित नसून विविध अशा कोणत्या पद्धतीचे उपक्रम पौर्णिमाताई आपल्या माध्यमातून करून घेतात?
हो, खूप अशा पूर्ण राबवतो आम्ही, प्रत्येकच याच्यात राबवतो.
काय सांगाल ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभातेबद्दल?
आमच्या मॅडम आम्हाला मार्गदर्शिका म्हणूनच आम्हाला लाभले आहे आणि प्रत्येकच याच्यामध्ये आमच्या मागे जे यश आम्ही मिळवत आहे तर त्यांचा मोलाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आमच्यासाठी आहे.
पौर्णिमाताई ॲडव्होकेट शिरभाते ह्या जेव्हा तुमच्या आयुष्यात येण्या अगोदर तुमचं तेव्हाचं जीवन कसं होतं आणि आता ताई आल्यामुळे कसं आहे?
तेव्हाचं जीवन म्हटलं घर घर आणि चूल आणि मूल तेच होतं, पण आज आम्ही बाहेर बचत गटाच्या माध्यमातून बाहेर पडलो तर आज खरंच सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांच्या माध्यमातून खूप छान पद्धतीने.
सासू आणि सासरे आणि आपले पती काय बोलतात?
नाही, आज त्यांना वाटते की नाही कुठेतरी आज सक्षम झालेली आहे.
खरंच पत्नीला पतीवर जेवढा अभिमान वाटावा त्याही पेक्षा जास्त पतीला आणि सासूरवाडीला सुद्धा आपल्या सुनावर वाटावा, असाच कुठेतरी हेवा निर्माण करण्याचं कार्य पौर्णिमाताई ॲडव्होकेट शिरभाते यांनी आपल्या कार्याच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून केलेलं आहे. ह्या भागातले परिसरातले समाजसेवी नारायणजी गोडे आपल्यासोबत आहे. तर आज आपण जो चमत्कारच म्हणू, आज महिलांमध्ये जे काही आर्थिक उन्नतीची जे जोड पेटलेली आहे आणि आपण आज बघतो महिलांचा आर्थिक स्तर उंचावताना आपण बघतो आहे, तर काय वाटते पौर्णिमाताई शिरभातेबद्दल?
पौर्णिमाताईंनी ते नावाप्रमाणे वणीच्या सर्व अडचणीत आलेल्या महिला आणि घराच्या बाहेर न निघता लाचारी पत्करण्यापेक्षा घराच्या बाहेर निघून एक चांगला उद्योग, ज्या खाण्याचा जो मेवा आहे, पौर्णिमाताईच्या माध्यमातून सर्व महिलांनी, ज्या अडचणीतल्या महिला आज प्रसन्न मुद्रेमध्ये आपला खाऊ चारतात आणि आपली आर्थिक बाजू मजबूत होऊन राहिलेली आहे, अशा महिलांना न्याय देण्याचं काम वणीतील आमच्या बहिणा पौर्णिमाताई शिरभाते ह्या अतिशय अष्टपैलू विचाराने आणि दमदार आणि न घाबरणाऱ्या असल्यामुळे सर्वांवर त्यांचा वचक आहे. आणि वणी शहरातील आमच्या महिला या योजनेच्या माध्यमातून नगरपालिकेच्या क्षेत्रातून ज्या काही समस्या आहे त्या सोडवण्यासाठी आमच्या पौर्णिमाबाई अतिशय कर्तव्यदक्ष म्हणून आहे. मी स्वतः समाजसेवक नारायण गोडे 85 पासून आमच्या पौर्णिमाबाईला ओळखत असतो. त्यांच्या आई होत्या तेव्हा मी घरीसुद्धा जायचा. माझे मामा पंढरपूरला असतात, ते सुद्धा त्यांच्याकडे जायचे, कारण त्यांना 50 अभंग पाठ होते, त्यामुळे त्यांच्या आई त्यांचे अभंग ऐकायच्या. म्हणून मी या परिवाराबद्दल मला जाण आहे आणि प्रामाणिकपणे या महिलांना गटाच्या माध्यमातून जो न्याय देत आहे ती अतिशय आपल्या वणी शहरासाठी आणि वणी मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी, विदर्भासाठी भूषणावह बाब आहे. तरी मी पौर्णिमाबाईंचं अभिनंदन करतो आणि पौर्णिमाबाईला आणि तिच्या गटाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देतो आणि या भागाचे मुख्याधिकारी अजय सचिन गाडे साहेबांनाही शुभेच्छा देतो आणि त्या टीमला शुभेच्छा देऊन इथेच थांबतो.
शिरभाते हे जे नाव आहे वणी परिसरामध्ये परिचित असून शिरभाते ह्या परिवारांचं सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर होते. त्यांनी सातत्यपूर्ण गरजूंना त्यांनी सेवा दिली आणि त्यांचे चांगले सत्कर्म आणि संस्कार पौर्णिमाताई शिरभातेमध्ये रुजले आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यामध्ये आपलं संपूर्ण जीवन अर्पण केलं. तर आपल्यासोबत आणखी एक महिला आपल्यासोबत जुळल्या आहे. काय बोलाल पौर्णिमाताईबद्दल?
माझं नाव सौ वंदना महादेव काकडे आहे आणि मी गेले 2 वर्ष झाले मॅडमच्या मार्गदर्शनामध्ये CRP म्हणून काम करत आहे आणि मी चर्मकार समाजाचीच आहे, एक रोहिदास महाराज समाजाचीच आहे. आणि 2 वर्षापासून जेव्हापासून हे बचत गटातल्या महिला मॅडम माझ्यासोबत आले आहे तेव्हापासून माझं कुटुंब, माझे मुलं म्हणजे भरपूर प्रगती केली आहे. माझा मुलगा आज एक डॉक्टर होत आहे नाशिकला, एक मुलगा इंजिनियर झाला आहे आणि आज तो जॉबवर पण लागला आहे मुलगा, माझा मोठा मुलगा पुण्याला.
आणि मॅडम म्हणजे आता मी जास्त काही बोलू शकत नाही. मॅडममुळं म्हणजे इतकं मार्गदर्शन मिळालं मॅडमचं. मला पैशाची जरी कमी असली तरी पण असं वाटते की मॅडम आहे, माझी आई आहे, माझ्या महिला आहे सोबत आणि माझ्या CRP मैत्रिणी पण खूप छान आहे. आणि मला माझं पूर्ण परिवारच वाटते. मला कधी माझ्या आईवडिलाची, भावाची आठवण नाही येत. जेव्हापासून मॅडम माझ्या आयुष्यात आल्या, माझ्या आयुष्याचं पूर्ण सोनं झालं. त्या माऊलीचे उपकार मी कधीच विसरणार नाही. माझ्यासाठी ती माऊली सावित्रीबाईपेक्षा पण मोठे आहे. आज मी एवढं सांगू इच्छिते.
सावित्रीबाई फुलेंमुळे आज समाज साक्षर झाला आणि विविध क्षेत्रामध्ये महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं. पण सावित्रीची जे उपमा दिली आज ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते ह्या महिलांच्या जणू सावित्रीबाई फुले अशा पद्धतीचं उद्गार आज एका सक्षम स्त्रीने WANI NEWS EXPRESS बोलताना म्हटलेलं आहे. आणि आज जर पौर्णिमाताई शिरभाते यांच्या आयुष्यात आल्या नसत्या आणि त्यांचं आयुष्याचं सोनं झालं नसतं, त्यांचे मुलं आर्थिक उन्नतीमुळे आज डॉक्टर झाले, वकील झाले अशा पद्धतीचं प्रतिपादन आज WANI NEWS EXPRESS बोलताना त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन शुभम सह विनोद कुमार आदी, WANI NEWS EXPRESSसाठी वणी.